चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. पहिले ऐका रे, नाही नाही काय लावलं पायाळ्या, तुला काय समजतं ते आता येड्या. किती मिटिंगा घेतल्या त्या, काय टप्पर एक ग्रामपंचायतची नाही गेली चाललं आपलं. नाही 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 ऐकून घ्या, मी पूर्ण ऐकल्यावर प्रतिक्रिया दे ना. अजून पोरगीत दाखवली नाही, पसंत नाही पसंत नाही पसंत नाही. अबे पाहून घ्या पहिले. आता मग आम्हाला ते गिरीश महाजन म्हणे का पैसे नाही, आम्ही कसे पैसे आणू? म्हटलं तू जी आर काढ, मार्च मध्ये माफ कर, चालते ना आम्हाला. जी आर काढ ना आता लेखी, बरोबर आहे का नाही? पैसे तो त्या बँकेवाल्याला हमी देऊन दे का हम पैसे दे रहे मार्च में. तर त्यांचा आग्रह, आमचा आग्रह होता का तुम्ही नागपूरला बैठक घ्या, आम्ही नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये येतो, तिथं बैठक घ्या. ते म्हणतात बावीस सचिव बोलावं लागेल, बावीस मंत्री बोलावं लागेल आणि इथं ते मिटिंग घ्यावं लागेल. आणि त्यांचं म्हणणं आहे का तुम्हीच जर तिकडे आले तर चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. तर पहिले माझं ऐकून घ्या आणि मग अभिप्राय द्या, लक्षात घ्या. आपलं काय होतंय का, आपल्या मागण्या काही एक मागणी नाही आहे, आपल्या बावीस मागण्या, बावीस मागण्याचे बावीस सचिव लागल, बावीस मंत्री लागल आणि हा सगळा ताफा इथं तर बोलावणं शक्यच नाही आहे, मुख्यमंत्री लागल बैठकीला. कारण चर्चेतून आपल्या आपली एक मागणी आहे काय, याला काढा आणि त्याला ठेवा अशी आहे का? याला काढा आणि त्याला ठेवायला मागणी एकच आहे. तिथं काय लगेच दुधात पाणी टाका नाही तर पाण्यात दूध टाका. आपलं कसं आहे, त्याची खीर करावं लागते, मग त्याला घोटा लागतं, मग पेढा करावं काय, दही करावं काय, त्याच्यातलं साय काढावं काय, या अडचणी आहे, लक्षात घ्या. आणि दोन डाव मला वाटते मुख्यमंत्र्यांना आपल्याला तिकडे बोलावलं, आपण जाणं झालं नाही आणि आपल्याला जाणं उचितही वाटलं नाही. आता एक गोष्ट सरकारची थोडी बरी अशी आहे त्या बावीस सचिव आणि ते मंत्री असल्याशिवाय आपल्या मिटिंगला अर्थ उरत नाही, चर्चेतून मार्ग निघू शकतं. जसं मागच्या वेळेस आपण अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यातून दोन प्रश्न आपले सुटले. एक काय प्रश्न सुटला का दिव्यांगाचे हजार रुपये वाढले, सहा हजार मागितले तरी हजार वाढले का नाही वाढले. दुसरं, जे गावात घरकुल भेटत होतं ते घरकुल सव्वा लाखाचं होतं, ते दोन लाखाचं केलं. आणि शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर भेटायचं, पैसे भेटायचे, आणि गावातल्याले सव्वा लाख भेटायचे. आता ते दोन लाख पर्यंत आपण त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. त्यावेळेस आपण रायगडला उपोषणाला बसलो, नंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, बैठकीत आपण ते आंदोलन तिथं थांबवलं होतंय. पण माझं असं मत आहे, आपल्याला आंदोलन थांबवायचं नाही जेथपर्यंत निर्णय आपल्या बाजूचा होत नाही. निर्णय आपल्या बाजूचा झाल्याशिवाय याच्यातला एकही माणूस घरी जाणार नाही.
आणि जर वेळ पडली रक्त वाहण्याचं तर ते आम्ही वाहिल्याशिवाय राहणार नाही. सरकारची तयारीच असेल आमच्या छातड्यात गोळ्या मारायची तर ते आम्ही निमूटपणे सहन करू. बरोबर आहे का नाही? आता आपण आपला पक्का आहे का जेथपर्यंत सोयीचा निर्णय नाही तोपर्यंत माघार नाही. बरोबर आहे का नाही? आता इथं आपण ठाम असलो पाहिजे. ही आंदोलकाची भाषा बरोबरच आहे. एवढे जण सगळ्या तुम्ही लोक आले ना, आम्ही जर काय होतंय बरेच आंदोलन ते म्हणते ना तहात हारून जातं माणूस. आंदोलनात आपण जिंकलो आहे पण तहात हारलो नाही पाहिजे. बरोबर आहे. आणि मग तहात हारताना काय काय काळजी घेतल्या पाहिजे हे फार महत्वाचं आहे. आम्ही सगळेजण प्रमुख नेते मंडळी, क्षीरसागरजी आहे, नवलेजी आहे, राजूजी शेट्टी आहे, आमचे वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, आमचे जानकर साहेब आहे, इकडे आमचे गुरुजी आहे, कराडे गुरुजी आहे आणि सगळे जिल्हा प्रमुख सुद्धा प्रहारचे, त्यांनी खूप मेहनत घेतली बिचाऱ्यांनी. काही अपंग तर बापरे त्यांचं त्यांनाच माहीत, म्हणजे अपंगाची संख्या नाही म्हटलं तर पाच सात हजार इथं आहे, दहा हजारापर्यंत. आता त्यांचा आग्रह, आमचा आग्रह होता का तुम्ही नागपूरला बैठक घ्या, आम्ही नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये येतो, तिथं बैठक घ्या. ते म्हणतात बावीस सचिव बोलावं लागेल, बावीस मंत्री बोलावं लागेल आणि इथं ते मिटिंग घ्यावं लागेल. आणि त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही जर तिकडे आले तर चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. पहिले ऐका रे, नाही नाही काय लावलं पायाड्या, तुला काय समजतं ते यातलं येड्या, किती मिटिंगा घेतल्या त्या, काय टप्पर एक ग्रामपंचायतीचे नाही गेले चाललं आलो. नाही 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 ऐकून घे, मी पूर्ण ऐकल्यावर प्रतिक्रिया दे ना. अजून पोरगीत दाखवली नाही, पसंत नाही पसंत नाही पसंत. अबे पाहून घे पहिले, पहिले पाहून घ्या, निर्णय तुमच्या मतावरच होईल. माझं काय, त्यांचं मत आहे का तुम्ही तिकडे मुंबईला आले तर ही मिटिंग व्यवस्थित होऊ शकतं, चर्चा होऊ शकतं आणि चर्चेशिवाय याच्यातून मार्ग निघू शकत नाही. आमचं मत अजूनही तसंच आहे का तुम्ही नागपूरला या. बरोबर आहे का नाही? नागपूरला आले तर आम्हाला सोयीचं आहे. आपल्याला भीती काय आहे का आपल्याला तिकडे बोलावं, आम्ही तिकडे जाऊन ये ना इकडे गुन्हा आमचं आंदोलन. आणि मग ही बदमाशकी सरकारनं केली तर, आणि हे जर झाली तर आपलं वाटोळ होऊन जाईल आणि मग त्याची एक भीती आपल्याला आहे. आता या सगळ्या याच्या संदर्भात सरकार आतापर्यंत एकदा चर्चेला तयार झालं, तिथं आपण गेलो नाही, बरोबर का नाही? आपण गेलो काय, मागं बोलावलं अठ्ठावीसला अकरा दहा साडे दहा वाजता त्यांनी आपल्याला बोलावलं होतं. आपलं काही जाणं म्हणजे आपलं जाणं उचित नव्हतं, कारण त्या दिवशी मोर्चा सुरू झालाय आणि मोर्चा सोडून आपण जाणं काही बरोबर वाटलं नाही. आता नवीन नवीन काही आंदोलनात ट्रेड आला का मंत्र्यांनी इथं यावं, चर्चा करावी, निर्णय घ्यावा, ते ते यस आर नो मध्ये होती. ही गुंतागुंतीची आहे. आपले प्रश्न जातीचे आहे का?
आपले प्रश्न आहे, कोणता शेतकरी घेतला पाहिजे, कसा घेतला पाहिजे, कोणता सुटला पाहिजे, किती माफ केलं पाहिजे. मग तिथं तो साईड काय आपले कोणते ट्रॅक्टरवाला आहे, तुमचं गाई म्हशीचं कर्ज घेतलं आहे, तुमचे काय म्हणते क्रॉप लोन घेतलेलं आहे, मागचे काही कर्ज माफ झाले नाही, माफ केले पण ते जे पैसेच खात्यावर आले नाही, ते प्रोत्साहन निधी पन्नास हजार अजून बऱ्याच लोकांना भेटला नाही. हे सगळ्या गोष्टी मला वाटते चर्चेशिवाय याच्यातून मार्ग निघू शकत नाही. हे तर बरोबर आहे ना? चर्चेशिवाय निघते काय? कारण काय होतंय का, साधा आपण मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा जर विचार केला तर एक म्हणत होते घ्या, दुसरा म्हणत होते नका घेऊ, असंच होतं का नाही? तर ते घ्या नाही इतक्या पुरतं मर्यादित होते. पण हे आंदोलन बावीस मुद्दे आहे आपले. दिव्यांगाचे मुद्दे अलग, मेनपाळ्याचे मुद्दे अलग, शेतकऱ्याचे मुद्दे अलग, मच्छीमाराचे मुद्दे अलग, ग्रामपंचायत कर्मचारी आहे, डाटा एंट्री ऑपरेटर ऑपरेटर आहे, तिकडे तुमचा अधिक कोण आहे बाबा, शेतमजूर आहे. या सगळ्या याच्यावर आपण आमने सामने बसल्याशिवाय चर्चा कारण आपण मार्ग सांगू शकतोय. आता मग आम्हाला गिरीश महाजन म्हणे का पैसे नाही, आम्ही कसे पैसे आणू? म्हटलं तू जी आर काढ, मार्च मध्ये माफ कर, चालते ना आम्हाला? जी आर काढ ना आता लेखी, बरोबर आहे का नाही? पैसे तो त्या बँकेवाल्याला आम्ही देऊन दे का, हम पैसे दे रहे मार्च में, बरोबर का नाही? म्हणजे दहा हजार आता खात्यात टाकून दे, आपल्याला तर भेटणारच नाही, बँकेतच जमा होणार आहे आणि त्याची गॅरंटी सरकारनं घ्यावं. म्हणजे तुले पैसेच नाही तुमच्याजवळ, लई झाले तुम्ही तर ठीक आहे, बरोबर का नाही? आता हे तिथं बसल्याशिवाय चर्चा होईल का? हा आता अडलं कुठं घोडं आपलं, जायचं का त्याला इथं बोलावं? मग आता माझं असं मत आहे, ते इकडे यायला तयार नाही, आपण इथंच थांबू. जय रामकृष्ण.